नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे विषय तुमचा आमच्याच्या नवीन एपिसोडमध्ये. मंडळी, Maharashtra त लवकरच मतदान होणार आहे आणि त्याची चर्चा सर्वत्र चालू आहे. तसंच आमचे घाटपांडे आणि देशपांडे हे कोणाला मतदान करणार, ते काय चर्चा करतायत जाणून घ्यायचंय. चला तर मग.
काय हो, गरमी खूप वाढली आहे ना?
होय तर, त्यामुळे थंडच पाणी पितोय ना मी.
काय करायचं? मी काय बोलतो, मतदान जवळ आले, तुम्ही कोणाला मतदान करणार?
हम्म? हम्म, हम्म. अहो, कोणाक मतदान करूचा ना तोच मोठा प्रश्न पडलो.
म्हणजे
म्हणजे कसा ना, आज मी ज्याका मत दिलंय तो मेला उद्या आपलोच उमेदवार होतो काय, ही मोठी गोष्ट असा. आणि आजकालचं राजकारण एकदम बेकार झालं हो.
म्हणजे
अहो, म्हणजे कसा ना, एकदा धनुष्यातून बाण सुटलो तो जाता काय रेल्वे इंजिनात, आणि रेल्वे इंजिनातून बाण सुटलो तर जाता कमळात, कमळातून पण त्याचा काय झाला नाही तर काय जाता माहिती घड्याळात, आता घड्याळात पण त्याचा काय झाला नाही तर पुन्हा येता काय धनुष्यात.
बर,
या सगळं असं राजकारण.
आणि या सर्वांमध्ये तुमच्या आमच्या सारखा सामान्य मतदार भरडला जातो.
बरोबर बोललास. त्यामुळे यंदा विचारपूर्वक मतदान करूया. काय बोलतास?
हो, ठाम निर्णय घेऊ.
हा.
तर मंडळी, अशी चर्चा रंगली होती देशपांडे आणि घाटपांडे यांच्यामध्ये. मंडळी, तुम्ही सुद्धा मतदान विचारपूर्वक करा. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करा.